जर्मन भाषेच्या प्रशिक्षणाच्या संदर्भात एक वर्कशॉप या ठिकाणी ठेवला होता आणि त्याच्याकरता जर्मन सरकारच्या वतीनं गोथे इन्स्टिट्यूट नावाची जी जर्मन भाषा आणि त्यांची संस्कृती शिकवणारी एक संस्था आहे, ती पुण्यामध्ये आहे, मॅक्स मुलर भवनमध्ये. गेल्या ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून यश फाउंडेशन आणि गोथे इन्स्टिट्यूट यांच्यामध्ये एक अंडरस्टँडिंग झालेलं आहे आणि we are partner for the language promotion, culture promotion with Goethe Institute. आणि त्यामुळे त्या गोथे इन्स्टिट्यूटच्या डेप्युटी डायरेक्टर ॲलिसा मॅडम आणि त्याचबरोबर त्यांच्या कोऑर्डिनेटर वैशाली दापके यांची टीम या ठिकाणी आली होती. आणि त्याचबरोबर ए वन ए टू प्रशिक्षण झालेले जर्मन लँग्वेजचे आमचे जे विद्यार्थी आहेत आणि त्याबरोबर बी वन आणि बी टू आता प्रशिक्षण घेत आहेत आणि त्याचबरोबर नवीन बॅच जर्मन लँग्वेजची ए वनची आमची जी सुरू झाली आहे, असे चाळीस विद्यार्थ्यांसमवेत या समोरचं जर्मन भाषेच्या संदर्भात इंटरॅक्शन या ठिकाणी झालेलं आहे. मी विशेष करून महाराष्ट्र सरकारचे धन्यवाद देईन. या सरकारचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी जर्मनीमधलं ब्युटेन बॅडनबर्ग नावाचं जे राज्य आहे त्या ठिकाणी महाराष्ट्रातून पुढच्या काही वर्षामध्ये दहा हजार विविध क्षेत्रातलं प्रशिक्षित मनुष्यबळ म्हणजे तरुणाई त्या ठिकाणी पाठवायचे आणि त्यामधलं हेल्थकेअरमधलं जबाबदारी महाराष्ट्रातल्या सगळ्या संस्थांनी घेतली. त्याच्यामध्ये आमच्या यश फाउंडेशन घेतलेली आहे. आमच्या पहिल्या बॅचचे पंधरा विद्यार्थी आता A one A two B one B two अशा प्रकारचं प्रशिक्षण जुलै महिन्यामध्ये पूर्ण करतील आणि त्यानंतर मग त्या ठिकाणी जर्मनीमध्ये ब्युटेन बॅडनबर्ग राज्यामध्ये नोकरीला जाण्याच्या दृष्टीनं महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आमचा प्रयत्न आहे. एक नवी संधी या निमित्तानं कोकणातल्या महाराष्ट्रातल्या मुलांना मिळालेली आहे. मी या निमित्तानं सगळ्यांना आवाहन करेन की नर्सिंग बरोबरच अन्यसुद्धा जे ट्रेड आहे त्याच्यामध्ये I T आयमधले निर्णय, इलेक्ट्रिशियन असतील, फिटर, प्लंबर असतील, हॉटेल मॅनेजमेंट असतील, पॉलिटेक्निकचे डिप्लोमामधले कोर्सेस असतील किंवा अगदी बारावी पास झालेले जे विद्यार्थी आहेत त्यांनी जर A one A two B one B two ही भाषा जर्मन शिकण्याकरता एक वर्षाचा कालावधी लागतो आणि आगामी एक वर्षामध्ये जर भाषा शिकली तर जर्मनीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात नोकरीच्या संधी आहेत, त्याचा लाभ सगळ्यांनी घ्यावा अशीच मी यश फाउंडेशनच्या वतीनं सर्व तरुणांना रत्नागिरीतल्या किंवा महाराष्ट्रातल्या विनंती करतो. धन्यवाद.